रत्नागिरीचा किल्ला रत्नदुर्ग, रत्नगड किंवा भगवतीचा किल्ला असेही म्हणतात. घोड्याच्या नालासारखा या किल्ल्याचा आकार आहे. अंदाजे तेराशे मीटर लांब आणि एक हजार मीटर रुंदीचा हा किल्ला आहे. भगवती देवीचं मंदिर ज्या भागात आहे, समुद्राच्या पातळीत या कड्यात एक गुहा आहे. नाल्याच्या आकाराच्या मध्यभागी दीपगृह उभारलेले आहे. या दीपगृहामुळे पंधरा किलोमीटर परिसरातील बोटींना मार्गदर्शन होते. किल्ल्यावरील मंदिराचा नुकताच जीर्णोद्धार झाला आहे. या किल्ल्याची उभारणी बहुमनी काळात झाली. नंतर हा किल्ला आदिलशहाकडे गेला. सन सोळाशे सत्तरच्या सुमारास याचं आधिपत्य छत्रपती शिवाजी महाराजांकडे आले. सतराशे दहा ते सतराशे पंचावन्न या काळात हा किल्ला आंग्रे यांच्या ताब्यात होता. त्यानंतर अठराशे दहापर्यंत तो पेशव्यांच्या ताब्यात होता. सदाशिवराव भाऊंच्या तोतयाला नाना फडणीसांनी याच किल्ल्यात डांबून ठेवले होते. अठराशे सत्तावन्नच्या उठावापूर्वी झाशीची राणी किल्ल्यावरील देवीच्या दर्शनासाठी येऊन गेली असल्याचे सांगण्यात येते.
जय षण्मुख सायुध ईशनुते जय सा.